VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगर परिषद हद्दीतील विविध भागांमध्ये सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामात मोठी अनियमितता आणि निकृष्ट दर्जा समोर आलाय. पिंपळनेर ग्रामस्थ गेल्या अनेक दिवसांपासून सटाणा पिंपळनेर महामार्गाची झालेल्या दुरावस्थेमुळे त्रस्त आहेत आणि त्यातच नव्याने कॉलनी परिसरात सुरू असलेल्या कामांचा निकृष्ट दर्जा दिसून आलाय. त्यामुळे शहरातील माजी सरपंच आणि भाजप जिल्हा कार्यकारिणी धुळे ग्रामीण सदस्य योगेश नेरकर यांनी थेट नगर परिषद मुख्याधिकारी पाटील दीपक पाटील यांच्याकडे या संदर्भात मंजूर झालेल्या मोठ्या निधीच्या तुलनेत रस्त्यांचे काम अत्यंत हलक्या दर्जाचे केले असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. शहरातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांना कामातील त्रुटीवर बोट ठेवले आहे. त्यांनी नमूद केले मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे: देसले हॉस्पिटल समोरील रस्ता, मोती बँक परिसर रस्ता आणि पंचमुखी कॉर्नर लक्ष्मी मेडिकल समोरील छत्रपती शिवाजी व्यायामशाळापर्यंत रस्ता यासारख्या प्रमुख ठिकाणच्या रस्त्यांच्या कामाचा दर्जा अत्यंत खालावला. रस्त्याच्या कामातील सर्वात गंभीर अनियमितता म्हणजे गटारीचे चेंबर व्यवस्थित न करणे. अनेक ठिकाणी चेंबर पूर्णपणे मातीने किंवा डांबराने झाकून टाकण्यात आले. चेंबर झाकल्यामुळे पावसाळ्यात पाण्याचा निचरा होणे अशक्य होणार आहे. त्यामुळे रस्त्यावर पाणी तुंबून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागेल. तसेच आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होण्याची भीतीही त्यांनी व्यक्त केली. माजी सरपंच योगेश नेरकर यांनी मुख्याधिकारी दीपक पाटील यांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभे केले. इतका मोठा निधी मंजूर होऊनही शहरातील प्रमुख रस्ते चांगल्या पद्धतीने तयार होत नसतील तर मुख्याधिकारी म्हणून तुम्ही ठीक आहात ना, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. योगेश नेरकर यांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांकडे तातडीने या सर्व निकृष्ट आणि अर्धवट कामांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच पिंपळनेरकरांच्या सोयीसाठी दर्जेदार आणि टिकाऊ रस्ते त्वरित तयार करावेत, अन्यथा नागरिकांसह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. या गंभीर विषयावर नगर परिषद मुख्याधिकारी दीपक पाटील काय भूमिका घेतात आणि नागरिकांच्या प्रश्नाची सोडवणूक कशी करतात याकडे आता समस्त पिंपळनेरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
कामं चालू आहेत ना, हे इस्टिमेटप्रमाणे झाले पाहिजे. कारण की आता इतके निकृष्ट दर्जाचे आपल्या गावात कामं चालू आहेत की जिथं ड्रेनेज नाही तिथं बी रोड करतायत आणि जिथे ड्रेनेज झाले ते चेंबर बी बुंजून रोड करतायत आणि खालचं चार पाच फूट कोरलं पाहिजे ते पण कोरत नाही, काळी माती पसरून देतात, त्याच्यावर खडी चाललेलं टाकतात, दुसऱ्या दिवशी रात्री लगेच स्लॅब टाकून मोकळून जातात. एक तर दोन वर्षाच्या वर तो रोड टिकणार नाही. आणि त्या इस्टिमेटमध्ये सहा कोटी, पाच कोटी, नऊ कोटी असे इस्टिमेट आहेत त्या रोडांचे. सर्व सत्यानाश होऊन राहिला साहेब गावाचा. तुम्ही आता लक्ष घाला
हा इष्टी
नाही, आता एस्टिमेट प्रमाणेच कामं होतील, तो काही विषय नाही.
आणि हा विषय सुधारा. हां,
आतापर्यंत
इस्टिमेटप्रमाणे काम जर नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
सर्व कामं इस्टिमेटप्रमाणे झाले पाहिजे. नाही काम होऊ देणार नाही, नाही तर आम्ही सर्व चौकशी लावणार आहे साहेब, तुम्हाला मोकळं सांगतो तुमच्या तोंडावर.
एस्टिमेट प्रमाणेच होतील.
इस्टिमेटप्रमाणे काम नाही झालं तर आम्ही स्वतः माझ्या नावाने मी अर्ज दिला आणि चौकशी लावणार.
अलंकापुरीचं पण चेक करून घ्या तुम्ही.
सर्व गावाची वाट लावून दिली साहेब. सरी लेवल काढत नाही, काही नाही. लेवल काढली पाहिजे रोडाची की पाणी कुठं जाणार आहे. आता साहेब तुम्हाला सांगून देतो, हे परीक्षित बाबाचे इथलं पाणी समज थांबलं, इथलं सर्व पाणी रिखब शेठ आणि यांच्याच घर आहे रिखब शेठ, इथं सर्व.